या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पितृपक्षात कोणत्या गोष्टी खरेदी करू नयेत, खरेदी केल्यास अशुभ परिणाम होतात. पण त्याआधी आमच्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा. घराच्या छताचे काम. जर तुम्ही घर बांधत असाल तर पितृपक्षाच्या दिवसात चुकूनही घराचे छत टाकू नका. असे करणे अशुभ मानले जाते. तसेच अशुभ परिणाम दिसू शकतात. वाहन, प्रॉपर्टी, घर यासारख्या गोष्टी पितृपक्षात खरेदी करणे टाळा. या दिवसात अशा गोष्टी खरेदी करणे शुभ मानले जात नाही. कोणतेही दागिने खरेदी करू नका. पितृपक्षात सोने, चांदी, लोखंड यासारख्या वस्तू खरेदी करणे टाळा. त्यामुळे पितर नाराज होऊ शकतात. कोणतेही शुभ कार्य करू नका. पितृपक्षाच्या काळात लग्न, गृहप्रवेश, मुंडन, उपनयन संस्कार इत्यादी शुभ कार्ये करण्यास मनाई आहे. श्राद्ध काळात कोणताही नवीन व्यवसाय सुरू करणे शुभ मानले जात नाही. नवीन कपडे. पितृपक्षात नवीन कपडे खरेदी करणे वर्ज्य मानले जाते, कारण पितृपक्षाच्या काळात पितरांना वस्त्र दान केले जाते. यावेळी अन्न आणि वस्त्र दान केल्याने पितर प्रसन्न होतात आणि व्यक्तीला समृद्धीचा आशीर्वाद देतात. मोहरीचे तेल. मोहरीचे तेल हे शनी ग्रहाचे प्रतीक मानले जाते आणि ते तिखट असते. याचा अर्थ पितृपक्षात ते खरेदी केल्याने शनीचा अशुभ प्रभाव पडतो. असे केल्याने संघर्ष होऊ शकतो. झाडू. धार्मिक मान्यतेनुसार झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. पितृपक्षात झाडू खरेदी केल्याने धनहानी होऊ शकते, कारण हा काळ शुभ मानला जात नाही. मीठ. मीठ हे लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. याशिवाय ते शुभ प्रसंगी आणि शुभ दिवशी खरेदी केले जाते, म्हणून पितृपक्षाच्या काळात ते खरेदी करू नये. पितृपक्षात या सर्व वस्तू स्वतःच्या वापरासाठी खरेदी करू नये.